भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना फक्त दलितांच्यासाठी केली नव्हती, तर ती समाजातील सर्व घटकांना सामावून घेण्यासाठी केली होती, असे प्रतिपादन माजी सामाजिक न्यायमंत्री अविनाश महातेकर यांनी केले. कोल्हापुर आरपीआय आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त कागल गैबी चौकात संविधान सन्मान परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार संजय बाबा घाडगे, कवी नारायणपुरी, प्रवीण मोरे, मंगलराव माळगे, दगडू वास्कर, श्रीधर शिंदे, अमर कांबळे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कागल तालुका अध्यक्ष चंद्रशेखर कोरे यांनी स्वागत तर बी आर कांबळे यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन विजय काळे, वैभव प्रधान यांनी तर आभार साताप्पा कांबळे यांनी मानले.
मित्रांनो, मी स्वतः एक अनुभवलेला अनुभव, पंधरा वीस वर्षापूर्वी ज्यावेळी दारिद्र्य रेषेमध्ये घोटाळा झाला होता त्यावेळी आपल्या सहकार्यांना न्याय देण्यासाठी हेगडेंनी दादाच्या एका कार्यकर्त्याने जिवंत कोंबडा, जिवंत कावळा पकडून आणला होता आणि त्यावेळी शासनाचं श्राद्ध घातलं होतं. या राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडल्या दादा बाबा, या राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडल्या, इथून पुढे घडत जातील. पण रिपब्लिकन पक्षाचा उत्तम दादांच्या नेतृत्वाखाली यावेळी आपल्या महायुतीला प्रचंड असा विजय मिळाला, हे बाकी आपण नाकारू नका. म्हणून मी परत शुभेच्छा देताना एवढंच म्हणेन, उत्तम दादा ही काय वाऱ्याची झुळूक नाही, उत्तम दादा ही काय वाऱ्याची झुळूक नाही, हा तर झंझावात आहे, हा तर झंझावात आहे. येणाऱ्या तुफानाची, येणाऱ्या तुफानाची ही सारी सुरुवात आहे, ही सारी सुरुवात आहे. दादा आणि बाबा, एक कागल तालुक्याचा रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे. या रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीतल्या दादाच्या कार्यकर्त्याने आतापर्यंत पंचायत समिती, जिल्हा परिषद, खासदारकी, आमदारकीला आम्ही प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीशी राहिलो. मी तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे, मागच्या वेळी एका नेत्याने दिलेलं आश्वासन झालं नाही, पण यावेळी जर या रिपब्लिकन पक्षाची कागल तालुक्याच्या कार्यकर्त्याची आणि जिल्ह्याच्या कार्यकर्त्याची जर अस्मिता आपण जपणार असाल, आम्हाला जर न्याय देणार असाल तर येत्या जिल्हा परिषदमध्ये दादांना पाठवून दादांना लाल दिव्याची गाडी तुम्ही मनावर घेऊन द्यावी. आणि पुढच्या वेळी या उघड्या जीपमधनं दादानी बाबा तुम्ही न येता लाल दिव्याच्या गाडीत उत्तम दादांना घेऊन यावं, एवढीच मी इच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.